जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आत्ताच आपण एका बाजारू विचारवंताचा व्हिडिओ पाहिला असेल. त्या बाजारू विचारवंताची अवकात नाहीये सुरेश अण्णा धस म्हणायला घंटा लागतो. महाराष्ट्राचा ठाण्या वाघ, मराठ्यांचा ठाण्या वाघ म्हणजे सुरेश अण्णा. आणि त्या सुरेश अण्णाला हे बाजारू विचारवंत ज्याची अवकात नाहीये. अमोल मिटकरी, तुझी अवकात नाही सुरेश अण्णा धस यांच्या बाबतीमध्ये बोलण्याची, कारण की मराठ्यांचा ठाणा वाघ आणि मराठ्यांचा आवाज म्हणजे आमचे सुरेश अण्णा धस आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलण्याची तुझी अवकात नाही, तुझी लायकी नाहीये. तू काय म्हणायलास की सुरेश अण्णा धस नव्हे तर या महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी कळायला पाहिजे की जाणीवपूर्वक कोणाचं तरी राजकारण संपवण्याचा प्रयत्न सुरेश अण्णा धस करतायत आणि याचं उत्तर या महाराष्ट्रातल्या जनतेला कळायला पाहिजे, असं तुझं म्हणणं आहे. तर तुला सांगू इच्छितो, तू एक बाजार विचारवंत आहेस हे या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळं तुझ्यासारख्या बाजार विंत विचारवंतांनी असले प्रश्न विचारू नयेत. सुरेश अण्णा धस जातीचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतायत. ते जातीचं म्हणण्यापेक्षा एका पीडित कुटुंबावरती जो अन्याय झालेला आहे, आमचा भाऊ आम्ही गमावलेला आहे, त्याचं दुःख आम्हाला कळतंय. तुझ्यासारख्या बाजार विचारवंताला कळणार नाही. आमचा भाऊ या ठिकाणी गमावलाय, आमच्या भावाची कशी हत्या झाली हे जर पाहिलं असेल तर पाकिस्तानमध्ये राहणाऱ्या माणसाच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. परंतु तू अवलाद कोणाची आहेस हा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला पडतो की जर एवढ्या एवढी निर्घृण हत्या होत असेल आणि त्याबद्दल जर तुला या ठिकाणी दुःख वाटत नसेल तर या ठिकाणी हाही प्रश्न पडतो. याही प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्राच्या जनतेला मिळालं पाहिजे की या एवढी हत्या झालेली असताना आज आरोपी या ठिकाणी फरार असताना सुद्धा या ठिकाणी कोणाला दुःख न वाटता त्याचं राजकारण करण्याचं काम हा बाजार विचारवंत करतोय, तर याही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी भेटलं पाहिजे. सुरेश अण्णा धस या काय करतायत, एका पीडित कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी ते बाजू धरून ठेवतायत. त्यांना राजकारण करण्यासाठी आयुष्य पडलंय, आयुष्यभर राजकारण केलंय त्यांनी, परंतु असल्या नीच दर्जाचं राजकारण करणारे सुरेश अण्णा धस नाहीत. नीच दर्जाचं राजकारण करणारा तू आहेस. आणि तू काय म्हणायला की कोणाचं तरी राजकारण संपवण्यासाठी या ठिकाणी सुरेश अण्णा धस यांनी कोणातरी सुपारी घेतली, कोणीतरी त्यांनी सुपारी दिलेली, सुपारी घेण्याचं काम तू करतोस. लक्षात येत आहे का? या महाराष्ट्रामध्ये सध्या सलोखा आहे, परंतु या ठिकाणी सुपारी घेण्याचं काम तुझं आहे. तू लहानपणापासून सुपारी घेतोस हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तुला मोठं करण्याचं काम आमच्यासारख्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकर लेकरांनी केलेलं आहे. माहिती आहे का तुला? आम्ही पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये देऊन तुझे व्याख्यानं ठेवलेली आहे, त्याचे पांगाशी फेडायलास का तू? तुला दुःख वाटायला पाहिजे होतं. या ठिकाणी आम्ही आमचा भाऊ गमावलाय आणि आमच्या भावाचं दुःख आम्ही जाणू शकतो. तुला सुद्धा आम्ही आमचा भाऊ समजत होतो, परंतु जेव्हा जेव्हा या ठिकाणी मराठ्यांचं काहीतरी आंदोलन उभं राहतं, मराठी काहीतरी करायला जातात, त्यावेळेस विरोध करणारा या ठिकाणी तू आहेस. आणि दुसरं तू काय म्हणाला की मस्साजोगचं प्रकरण डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न. अरे मूर्खा, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये या दुःख आहे, डोळ्यामध्ये आसरू आल्याशिवाय राहत नाहीत. एवढं या अतिशय गांभीर्यानं घेण्यासारखं या ठिकाणी प्रकरण आहे, परंतु तुला त्याचं महत्त्व कळत नाही. तुला नेहमी सदानकदा राजकारणच दिसतं. तर तू किती राजकारणी आहेस, किती बाजारू आहेस हे सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळं आम्हाला आम गर्व आहे की सुरेश अण्णा धस या ठिकाणी या प्रकरणामध्ये स्वतः जातीनं लक्ष देत आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत या ठिकाणी त्यांना जेव्हा आमची गरज पडेल तर आम्ही त्यांना निश्चित या ठिकाणी सहकार्य करू. फक्त तुझ्यासारख्या बाजार विचारवंतांनी आमच्यासारख्या आमचे जे सुरेश अण्णा धस आहेत यांच्याबद्दल बोलण्याची तुझी अवकात नाही आहे आणि तुला सुरेश अण्णा धस वेळ आल्यानंतर योग्य ते उत्तर देणार आहेत, त्याबद्दल तू निश्चिंत राहा. पण तुला एक सजेशन आहे, तुला एक चांगलं सांगणं आहे की तू बाजारू विचारवंत आहेस, तू तुझे बाजारू विचार मांडण्याचा प्रयत्न कर, पण सुरेश अण्णा धस यांच्यावरती या ठिकाणी तू बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि दुसरी गोष्ट म्हणायला की राज म्हणजे या मस्साजोगच्या प्रकरणाचा उपयोग सुरेश अण्णा धस आणि जे कोणी बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत ते म्हणजे काय स्वार्थी राजकारणासाठी नाही करत. ते सगळे तुझ्यासारखे बाजारू विचारवंत नसतात, तुझ्यासारखे स्वार्थी नसतात. ते स्वतः या ठिकाणी या जातीसाठी, त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे तुला विनंती आहे भावड्या केळ्या, जरा समज आणि मराठा समाजाच्या नेत्याबाबत जे चांगल्या प्रकारची भूमिका घेत आहेत त्यांच्याबद्दल बोलताना थोडंसं जपून बोल. तूर्तसा थांबतो, धन्यवाद. पण पुन्हा एकदा सांगतो, तू जर बोललात तर तुला प्रत्युत्तर द्यायला या ठिकाणी मी नेहमी ऑलवेज तयार आहोत. तूर्तसा थांबतो, धन्यवाद.